टोकन यंत्राच्या साहाय्याने खत टाकता येईल का? टोकन यंत्राच्या साहाय्याने झाडाला किती खत मिळेल? टोकन यंत्राच्या साहाय्याने खत टाकलेल्या झाडाला व्यवस्थित मिळेल का? तसेच टोकन यंत्रामध्ये कोणती चकती यूज करून आपण खत टाकू शकतो आणि किती प्रमाणात खत एका झाडाला मिळेल? या सर्व क्वेश्चनचे आन्सर देण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ बनवलेला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप करू नका. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली शेती आपली प्रयोगशाळा या संकल्पनेत आपलं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं या टोकन यंत्राच्या साहाय्याने आपण कशा प्रकारे खत टाकलेलं होतं पराठीला. पण तुम्हाला क्वेश्चन असेल की याच्यामध्ये कोणती चकती होती, कोणतं खत टाकलं, दाणेदार होतं का कसं होतं. बघा मित्रांनो, हे टोकन यंत्र आहे, यानेच आपण कपाशी पेरलेली आहे, यानेच आता खत टाकू. बघा याच्यामध्ये कोणती चकती आपण यूज करणार आहोत. मशीनला अशा प्रकारे खोललं आहे, याच्यामधले अंदरची हे काढल्यानंतर इथे मित्रांनो मी ऑलरेडी चकती लावलेली आहे, ते कोणती आहे ते दाखवतो. हे बघा, हे चकती आहे, मोठ्या प्रमाणातली चकती आहे. याच्यामध्ये खत जातात आणि ते खत एका एका झाडाला पडतात. छोटी चक्री वापरू नका, मोठी चक्री वापरा मित्रांनो. अशा प्रकारे फिट करायचे, नंतर त्याच्यात झाकण लावायचं आहे. मित्रांनो, हे आपण चकती लावलेली आहे, त्याच्यामध्ये खत टाकताना तुम्हाला दाखवून देतो. आणि 10-26-26 खत आहे, ते आपण मिक्स करून या कपाशीला टाकायचं मित्रांनो. हे बघा, मशीनमध्ये अशा प्रकारे टाकतो. एकदा टाकल्यानंतर याच्यामध्ये पण ब्रॅकेट असतं, त्याच्यामध्ये टाकण्यासाठी थोडंसं मशीनला हलू हलू करायचं. टोटल मित्रांनो 6 ते 7 किलो याच्यामध्ये खत मावतं आहे. बघा, एवढं अंदर गेलेलं अजून आपण टाकत आहोत. याप्रमाणे याच्यामध्ये खत टाकलेलं आपण आता याला चालून बघूया. बघा मित्रांनो, या मशीनमध्ये आपण खत टाकलेलं आहे. आता याला चालून बघूया आणि तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे खत एका एका झाडाला मिळत आहे. एवढ्या एवढ्या प्रमाणामध्ये खत एका एका झाडाला मिळत आहे. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण खत टाकू शकतो. जास्त खर्चात न पडता कमी खर्चामध्ये आपण खत टाकू शकतो, योग्य प्रमाणात खत टाकू शकतो. झाडाला या एवढ्याच खताची आवश्यकता आहे आणि व्यवस्थित ग्रोथ होईल. जास्त खत टाकून जास्त खर्चात पडू नका मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला, आपली शेती आपली प्रयोगशाळा या संकल्प कसा वाटला तुम्हाला ते नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. नमस्कार.